नमस्कार. पंकज रस्त्यावरून चालत असतो. तेवढ्यात त्याला काही गुंड घेरतात. पंकज त्यांना बोलतो, हे बघा मला सोडा, आता उगाचच माझ्याशी काही मागू नका, कारण माझ्याजवळ पैसे नाहीत. तेवढ्यात एक गुंड बोलतो, लाज नाही का वाटत? अरे इतके दिवस आमचे पैसे थकवलेस, कधी देणार आहेस ते फक्त बोल. तेव्हा पंकज बोलतो, देईन सांगितलं ना, देईन. अरे मी काय पळून चाललोय का? पण ते गुंड मात्र काहीच ऐकायला तयार नसतात. ते पंकजच्या खिशातून पैसे हिसकावून घेत असतात. तेव्हा पंकज बोलतो, अरे ऐका माझं ऐका, अरे असं काय करताय, अरे नाही आहेत माझ्याकडे पैसे, अरे असं नका ना वागू. पण ते गुंड मात्र चांगलेच पंकजला तुडवतात. पंकजचा चेहरा चांगलाच लालबुंद झालेला असतो. तेवढ्यात त्यातील एक गुंड बोलतो, ह्याला असं तसं सोडायचं नाही, हे बघ आता दोन दिवस फक्त देतोय तुला, त्या दोन दिवसात जर का तू आम्हाला पैसे दिले नाहीस ना तर मात्र तुझ्या घरात येऊन बघ काय करतो ते. तेव्हा पंकज बोलतो, अरे थांबा ना, मी देतो सांगितलं ना पैसे तुम्हाला. हे बघा दोन दिवसाची नाही आठ दिवसाची मुदत द्या, मी तुम्हाला खरंच पैसे देईन. तेव्हा ते गुंड बोलतात, दोन दिवसाची मुदत दिली आहे ना ती बघ, आता उगाचच विषय वाढवायचा नाही. आता जर का पैसे दिले नाहीस तर मात्र पंकज बघ तुझ्या घरात येऊन काय अवस्था करतो ती. आणि ते गुंड तिथून निघून गेलेले असतात. पंकज मात्र खूपच रडवेला झालेला असतो. त्याला नीट उठता सुद्धा येत नसतं. कसाबसा सावरत तो स्वतःच्या पायावर उभा राहतो. लंगडत लंगडत तो घराच्या दिशेने जात असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा देविकाला म्हणते, काय ग देविका, अगं बबड्या अजून आला कसा नाही? तेव्हा देविका म्हणते, येईल तो, आता यायची वेळच झाली ना. तेवढ्यात आई ग बाई ग करत पंकज लंगडत लंगडत घरात प्रवेश करतो. पंकजला लंगडताना बघून, त्याची अवस्था बघून निरूपा तर जोरात हंबरडाच फोडते. ती मोठमोठ्याने रडायची सुरुवातच करते. त्यावेळेला देविका म्हणते, बेबी बेबी हे कसं काय झालं? अरे तुला एवढं कसं काय लागलं? बोल ना, कुठे धडपडलास तू? त्यांच्या या आवाजाने सगळेजण घरातले हॉलमध्ये जमा होतात. तेवढ्यात मीरा बोलते, पंकज अरे तुला एवढं कसं काय लागलं? तेव्हा सत्या बोलतो, मारलं असेल कुणीतरी, नाहीतरी ह्याची लायकीच ती आहे ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस रे तू पनवती, तू काही केलं नाहीस ना, माझ्या बबड्याला मारलं तर नाहीस ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झालं सासूबाई, येता जाता माझ्या नवऱ्यावरती आरोप करू नका, जरा बाहेर जाऊन बघा तुमचा बबड्या दिवे काय लावतोय ते. तेव्हा लगेच पंकज काही बोलायला जाणार तेवढ्यात मात्र तो तोंड उघडतो आणि मोठ्याने ओरडतो, आ. तेवढ्यात मात्र लगेच निरूपा बोलते, बबड्या काय झालं, काय झालं? पंकजला लागल्यामुळे त्याला धड बोलता सुद्धा येत नसतं. त्याचे पाय थरथर कापत असतात. त्याच वेळेला देविका म्हणते, आई आई आपण पंकजला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊया का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं साधा मार लागलाय त्याला, जरा त्याला शेकवायला दे की बरं वाटेल.
तेव्हा मात्र देविका म्हणते, बाबा तुम्हाला हा साधा मार दिसतोय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं हो मुका मार आहे हा, पण पंकज मला कळत नाही तुला एवढं लागलं तरी कसं? तेव्हा मात्र सत्या बोलतो, काही नाही, चार पाच गुंडांनी तुडवलेलं दिसतंय, म्हणजे मी माझ्यावरून तरी सांगतो हे चांगलं गुंडांनीच तुडवलेलं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, तो कुठेतरी नक्कीच पडला असेल. तेव्हा पंकज हू हू असं बोलतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका एक काम कर, पंकजला आत घेऊन जा, मी आलेच. तेव्हा देविका पंकजला घेऊन जात असते. तेवढ्यात मात्र मीरा सत्याला बोलते, मला तर पूर्णपणे खात्री आहे की या पंकजला कुणीतरी तुडवलंय, त्याच्याकडनं पैसेच मागितले असतील. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पैसे मागितले असतील म्हणजे? तेव्हा मीरा बोलते, अहो सांगते मी तुम्हाला, चला. इकडे निरूपा पंकजच्या बेडरूममध्ये आलेली असते. त्याच वेळेला निरूपा पंकजला बोलते, बबडे अरे हे कसं काय झालं, एवढं कसं काय लागलं तुला? तेव्हा देविकाकडे बघून तो निरूपाकडे बघत असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका एक काम करतेस का, पाणी तापत ठेवलंय, जरा गरम पिशवीत ओतून आणतेस का? तेव्हा लगेच देविका म्हणते हो, आणि लगेच देविका बाहेर गेलेली असते. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मम्मा मी काय करू, मम्मा त्या गुंडानी मला मारलं, त्यांच्याजवळ ना मी पैसे उधार घेतले होते, मम्मा आता ते पैसे मी कसे काय परत करू, त्यांनी दोन दिवसाची मुदत दिली आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, त्यांनी तर तुला तुडवलंच, पण मला सुद्धा तुला कानपडावीशी वाटतंय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, जे काही केलंयस ना ते तुझं तू भोग. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण मम्मा मला खूप लागलंय, अरे जरा तरी विचार कर. तेव्हा निरूपा बोलते, पैसे घ्यायला मी सांगितलं होते, तू कशाला पैसे घेतलेस बोल ना, काय गरज होती तुला पैसे घ्यायची? तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, ए निरूपा, म्हणजे माझी बायको जे बोलत होती ते योग्य होतं तर. सत्या तिथून जात होता त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला कशाला दुसऱ्यांच्या बेडरूममध्ये डोकावून बघायला पाहिजे, तू तुझं बघ ना, आणि तू आत्ताच्या आता जा बघू इथना, तुला मध्ये मध्ये करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, ए निरूपा, अगं स्वतःच्या लेकाला सावर, आता जर का त्याला बाहेर सोडलंस ना तर कदाचित ते गुंड पण पुन्हा एकदा घेरतील आणि त्याला चांगलंच तुडवतील. हे बघ पंकज, मी शेवटचं सांगतोय, तुझ्या त्या गुंडांना जर का आपल्या घरचा पत्ता जरी लागला ना आणि ते आपल्या घरात आले तर मात्र मी तुला सोडत नाही या. तुझ्यामुळे जर का माझ्या घरातल्यांना त्रास झाला ना तर बघ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू जा ना, कशाला उगाच मध्ये मध्ये बोलतोस, काही गरज नाही मध्ये मध्ये बोलायची. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे, निघ इथना. तेव्हा सत्या बोलतो, मला सुद्धा कुठे वाद घालायचा आहे निरूपा, मी तुला सांगायचं ते सांगितलंय. आणि लगेच पंक सत्या तिथून गेलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, बघितलंस, हे सर्व आहे ना ते मला तुझ्यामुळे ऐकून घ्यावं लागतंय, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं मम्मा, मम्मा मला समजून तरी घे ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय समजून घेणार आहे तुला तुझी मम्मा? खरं सांगायचं तर पंकज सुधार, तुला नोकरी नाही हे घरातल्यांना तू स्वतःहून सांग, आणि तू जर काही सांगितलं नाहीस ना तर मला सांगावं लागेल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्याच वेळेला लगेच निरूपा पंकजला बोलते, पंकज अरे काय करणार आहेस आता, कुठून पैसा आणणार आहेस? पंकज अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा मी काय करू मलाच कळत नाही. मीरा मात्र तिथून निघून गेलेली असते. तर इकडे रिया मीराला बोलते, काय झालंय काय, नक्की काय झालंय ते कळलंय का तुला? त्यावेळेला मीरा बोलते, जाऊ देत ना, तू नको त्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस, तू एकच गोष्ट लक्षात ठेव रिया, तू या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. तेव्हा रिया बोलते, तसंही मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, आपलं घर ना म्हणजे ड्रामा आहे ड्रामा, प्रत्येक वेळेला सगळेजण ड्रामाच क्रिएट करत असतात. तेव्हा मीरा रियाकडे बघून हसत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकजची जी अवस्था झाली त्या अवस्थेला तर तोच जबाबदार आहे, पण सत्या आणि मीरा पंकजला मदत करतील का आणि या संकटातून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.